तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
माढा मतदारसंघात 60% मतदान. माढ्यातून लीड कोणाला मिळणार, निंबाळकरांना की मोहिते पाटलांना? धाकधूक वाढली. माढा लोकसभा मतदारसंघात मतदानाच्या वेळी अत्यंत चुरस पाहायला मिळाली. त्यामुळे एकंदरीतच माढ्याचा निकाल अत्यंत अटीतटीत सुटणार अशा चर्चा गावखेड्याच्या पारावर सुरू आहे. फलटण आणि माण खटावमध्ये भाजप उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भरभरून मतदान झाल्याच्या चर्चा आहेत, तर माळशिरस तालुक्यात मोहिते पाटील यांना भरभरून मतदान झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे निकालाचा अंदाज वर्तवणं तसं अवघडच आहे. मतदार राजाचा कौल मतपेटीत बंद झालाय. सर्वांना आतुरता आहे 4 जूनच्या मतमोजणीची. त्यामुळे माढ्यात गुलाल कोण उधळणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. दिवसभर असणारे 44 डिग्रीपेक्षा जास्त तापमानामुळे सकाळी लवकर आणि संध्याकाळपूर्वी ठिकठिकाणी मतदारांनी रांगा लावून मतदानाचा हक्क बजावला. माढा लोकसभेत 11,92,190 म्हणजे जवळपास 60% मतदान झालं. यात सर्वात जास्त मतदान हे फलटणमध्ये 64% तर सर्वात कमी मतदान करमाळा इथे 55% झालंय. माढा तालुका 61%, माळशिरस 60%, माण 58% मतदान झाले. मतदानाच्या वेळी सर्वात तणावपूर्ण स्थिती सांगोला तालुक्यात होती. सांगोला तालुक्यात देखील 60% मतदान होताना हाणामारी आणि बाचाबाचीच्या घटना समोर आल्या होत्या. यात बागलवाडी इथे एका तरुणानं थेट ईव्हीएम मशीन जाळण्याचाही प्रयत्न केला, मात्र सुदैवानं मशीनला कोणताही धोका न पोहोचल्याने पुनर्मतदान घेण्याची वेळ आली नाही. करमाळा शहरामध्ये दिवसभर शांततेत मतदान झालं असताना संध्याकाळी एका तरुणानं खिशात आणलेल्या हातोडीनं ईव्हीएम मशीन फोडण्याचाही प्रयत्न केला. माढ्यात मनोज जरांगे इफेक्टनं धाकधूक वाढवली. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे यांचा इफेक्ट माढा, सांगोला आणि करमाळा तालुक्यात चांगलाच जाणवला. या तालुक्यातील ग्रामीण भागातील मतदारांनी मराठा आरक्षणामुळे आपला राग सत्ताधारी भाजपवर काढल्याचं चित्र दिसत होतं. याचवेळी ओबीसी मतदारांनीही भाजपाला भरभरून मतदान केल्याचं समोर आलंय. या मतदानात जरांगे फॅक्टर सरस ठरणार की ओबीसी मतदान देखील हे 4 जून रोजी समोर येणार आहे. माढा विधानसभा मतदारसंघातील आमदार बबनदादा शिंदे आणि शिवसेनेचे शिवाजी सावंत हे दोन्हीही गट प्रमुख एकत्र आल्याने बहुतांश ठिकाणी मनोमिलन झालेलं दिसले, तरी काही ठिकाणी मात्र एक गट तुतारीच्या मागे गेलाय. सांगोला तालुक्यातही अशाच प्रकारची स्थिती असून आमदार शहाजी बापू आणि माजी आमदार दीपक साळुंखे यांनी संपूर्ण ताकद लावल्याने या भागात जरांगे इफेक्ट कमी दिसला.
माढ्यात निकाल खरा फलटण आणि मानखटाव विरुद्ध माळशिरस यावरच ठरणार आहे. इतर मतदारसंघात कुठेही कोणत्याच पक्षाला मोठे लीड मिळण्याची शक्यता नाही. यात सर्वात महत्त्वाचा असणारा वंचित फॅक्टर किती चालणार आणि तो कोणाची मतं घेणार यावर संपूर्ण निकाल अवलंबून असणार आहे. मात्र माढा लोकसभा मतदारसंघातील मुस्लिम समाज हा शरद पवार गट आणि वंचित दोघात विभागला जाणार आहे. याच पद्धतीनं दलित मतात देखील यावेळी मोठी विभागणी झाली असून आज माढ्याचा नेमका अंदाज बांधणं शक्य नाही. तरी येणाऱ्या निकालात भाजपचे निंबाळकर किंवा राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते यांच्यात जिंकणाऱ्यांचं मताधिक्य हे 15 ते 25 हजारात असल्याचं बोललं जात आहे.